हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण लगेच कृतीकडे वळूया. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी बेसन पीठ घेणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि दीड चमचा साखर टाकणार आहे. साखरेमुळे अतिशय छान अशी चव येते आपल्या ढोकळ्याला. आणि एक चमचाभर लिंबाचा रस टाकलेला आहे मी. आपण इथे लिंबू सत्वाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे चमचाभर लिंबाचा रस टाकला की बरोबर त्याचं जो थोडासा आंबूसपणा असतो तो मेंटेन होतो. त्यानंतर दीड वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी टाकलेलं आहे मी आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आपण बॅटरची कं कन्सिस्टन्सी पाहू शकतो, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट झालेलं नाही आहे. त्यानंतर अगदी दोन तीन चमचे पाणी टाकून पुन्हा मिक्सरचं भांडं व्यवस्थित हलवून मी घेतले, त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी छान सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा होतो. कुकरमध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत, त्यासाठी मी कुकरला प्रीहीट करून घेणार आहे. प्रीहीट म्हणजे आपण अगोदर त्यामध्ये पाणी टाकून एक छान वाफ काढून घ्यायची आहे कुकरमध्ये आणि मग आपण ढोकळ्याचं जे बॅटर बनवलेलं आहे ते त्यामध्ये ठेवणार आहोत. म्हणजे घो ढोकळा छान फुलण्यास मदत होते. त्यानंतर कुकरच्या डब्याला मी छान सगळीकडून तेल लावून घेत आहे, म्हणजे ढोकळा आपला खाली चिटकणार नाही. त्यानंतर आपण लगेच हे जे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये एक इनोची पुडी टाकणार आहोत. जे इनो फ्रूट साल्ट असतं तेच त्याचाच वापर आपल्याला इथे करायचा आहे. एक पूर्ण पुडी मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक चमचाभर पाणी त्यावरती टाकून छान फेटून घेणार आहोत आपण. फेटल्यानंतर इथे आपण बॅटरचा कलर पाहू शकतो, पूर्ण कलर चेंज होतो आणि छान बॅटर फुललेला आहे. ते बॅटर आपण जराही वेळ न लावता लगेच कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जी प्रोसेस चालू असते त्यामध्येच आपल्याला त्या ढोकळ्याला वाफ बसायला हवी. इथे आपण पाहू शकतो अगदी थोडंसं मी टॅप करून घेतलेलं आहे आणि लगेचच कुकरमध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरची शिट्टी काढून आपण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी ढोकळा छान वाफवून घेणार आहोत. इथे वीस मिनिटांनंतर कुकर पूर्ण थंड झाल्याच्या नंतर मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे आणि त्यानंतर आपण ढोकळा पाहू शकतो, अतिशय छान फुललेला आहे आणि त्यामध्ये ढोकळा पूर्ण खालपर्यंत बेक झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी चाकू घातलेला आहे मी. चाकू आपला अगदी छान कोरडा निघलेला आहे, म्हणजे आपलं छान ढोकळा वाफवलं वाफवलेला असतो. त्यानंतर सगळ्या साईडनी व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने आपल्याला कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडंसं हलक्या हाताने टॅप करून हलवून ढोकळा काढून घ्यायचा आहे. अगदी इझिली ढोकळा निघतो, अजिबात खाली चिटकत नाही. जर व्यवस्थित बेक झालेला असेल तर, नाहीतर व्यवस्थित बेक झाला नाही तर खाली चिकटतो. आपण ढोकळा पाहिला पाहू शकतो, अतिशय सुंदर असं झालेलं आहे, छान मस्त फुललेला आहे. त्यानंतर जी ढोकळ्यासाठी फोडणी लागते ती आपण बनवून घे बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल तेलामध्ये तेल छान गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरीचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे, म्हणजे अतिशय खमंग अशी लागते मोहरी खाताना. मोहरी छान तडतडली की त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये मी दीड चमचा साखरही टाकणार आहे. त्यामुळे अतिशय छान गोडसर असं पाणी लागतं आणि मस्त टेस्टी ढोकळा लागतो. हे पाणी आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. मोहरी व्यवस्थित तडतडणं खूप महत्त्वाचं आहे. मोहरी अजिबात कच्ची ठेवायची नाही आपल्याला. पाणी छान उकळून झालेलं आहे, घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण ढोकळा कट करून घेणार आहोत. ढोकळा पूर्ण कट झाल्यानंतरच आपण कट करणार आहोत, म्हणजे अगदी व्यवस्थित चिकट वाटत नाही किंवा व्यवस्थित कट होतो. कट होतानाही आपल्याला ढोकळ्याचा फ्लफीनेस जा जाणवतोय. अतिशय सुंदर फ्लफी, अगदी जाळीदार असा ढोकळा आपला दिसत आहे. प्रत्येक पीस न पीस अगदी व्यवस्थित आणि एकसारखा दिसत आहे. त्यानंतर आपण जी फोडणी बनवून घेतली होती ती फोडणी गरम असतानाच आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण थोडासा गोडसर चवीला छान लागतात. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून आपला ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. परफेक्ट असा झालेला आहे. सगळ्याच बाजूने मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय सुंदर झाला दिसत आहे आणि झालेला आहे झालेलाही आहे. कलरही अगदी मार्केटसारखा दिसत आहे. नक्की ट्राय करा ही ढोकळ्याची रेसिपी आणि मी सांगितलेल्या पद्धतीने अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे अगदी सगळं प्रमाण असंच टाका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching.